alibag येथे दर गुरुवारी तो गोरगरिबांसाठी अन्नछत्र चालवायचा. त्यामुळे कुणासाठी तो अन्नदाता होता, कुणासाठी देवदूत, कुणासाठी मसीहा होता, तर कुणासाठी तो जादूटोणा करून तारणहार बाबा. 2 वर्षांपासून त्याचे हे धोकाधडीचं दुकान सुरू होतं. समाजसेवेचा आव आणणाऱ्या त्या भोंदू बाबाचं बिंग अखेर फुटलं असून त्याच्यासह 3 जणांना alibag पोलिसांनी अटक केली आहे. या बाबानं एका ठेकेदारासह 3 जणांना 42 लाखांचा चुना लावलाय. एक थार, एक जेसीबी अशी वाहनं बेमालूमपणे त्यांना आपल्या पदरात पाडून घेतली आहे. पनवेल कळंबोली इथे राहणाऱ्या गणेश कडव या ठेकेदारानं अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये ठेकेदारीची कामं केली होती, पण काम पूर्ण झाल्यावरही त्यांना वेळेवर पैसे मिळत नव्हते. अनेक मोठ्या रकमा अडकून पडल्या होत्या, ज्यामुळे तो आर्थिक अडचणीत सापडला होता. अशातच alibag जवळील एका मोठ्या रिअल इस्टेट कंपनीत कामासाठी आलेला असताना त्याला महेश मोरे या बाबाची माहिती मिळाली. जानेवारी 2024 मध्ये हा ठेकेदार पहिल्यांदा महेश मोरे या भोंदू बाबाला alibag ठिकरूळ नाका इथे असलेल्या त्याच्या तथाकथित आश्रमात भेटला. यावेळी त्यानं आपली आर्थिक अडचण तपशीलवार सांगितली. मोठ्या रकमा कशा अडकल्या आहेत आणि त्यामुळे त्याचं कुटुंब कसं आर्थिक संकटात आहे हे त्यानं बाबासमोर मांडलं. सर्व ऐकून घेतल्यानंतर मोरे यानं यातून मार्ग काढण्याचं आव्हान आपल्याला एक प्रयोग करून बघावा लागेल, यानंतर काय ते सांगतो असं म्हणत सदर ठेकेदाराला बाबानं घरात स्थापन केलेल्या दगडावर उभं केलं. यानंतर कौल लावण्याचा फास आणत फास आवळायला सुरुवात केली. बाबानं एक साधा पांढरा सुती दोरा घेतला, त्याचे छोटे छोटे तुकडे केले. हे तुकडे जोडून परत दोरा तयार झाला तर समजा तुमच्यावरील संकट दूर करण्याची शक्ती माझ्यात आहे आणि मी तुम्हाला मदत करू शकेन, पण जर दोरे जुळले नाहीत तर मी काहीही करू शकणार नाही. याच दरम्यानच्या काळात सदर ठेकेदाराला मोठ्या कुशलतेनं आपल्या बोलण्यात गुंतवून ठेवलं आणि त्या दोऱ्याच्या तुकड्यांना एका विशिष्ट केमिकल लावलं आणि आपली मूठ बंद केली. थोड्या वेळानं त्यानं मूठ उघडली तर त्या तुकड्यांची पुन्हा एक पूर्ण लांब दोरी तयार झाली होती. हे पाहून ठेकेदार पूर्णपणे प्रभावित झाला. त्याला या बाबाजवळ दैवी शक्ती असल्याचं पटलं. ठेकेदार पूर्णपणे प्रभावित झाल्याचं पाहून मोरेनं लगेचच त्यांना आपल्या जाळ्यात ओढायला सुरुवात केली. अडचणीतून बाहेर येण्यासाठी एक अनोखं होम हवन करावं लागेल. हा होम आपोआप पेटेल आणि त्यानंतर तुमच्यावरील सर्व संकट दूर होईल, अडकलेले पैसे परत मिळतील असं या बाबानं सांगताच होम हवनासाठी मोठा खर्च येईल असंही सांगितलं. दोरीच्या चमत्कारानं भारावलेल्या ठेकेदारानं मोरेच्या प्रत्येक शब्दावर विश्वास ठेवला. त्यांनी होम हवनची तयारी केली आणि आवश्यक ती रक्कम बाबाला दिली. होम हवनही केलं, पण आर्थिक समस्या काही सुटली नाही. यानंतर ठेकेदार पुन्हा एकदा मोरे बाबाकडे गेला. अजूनही अडचण सुटली नाही याची माहिती बाबाला दिली. यावेळी तुमच्यावर कुणीतरी मोठी करणी केली आहे, त्यामुळे तुमच्या घरात कांचनगंगा ठेवा असं सुचवलं. कांचनगंगासाठी सुमारे 40 लाख रुपयांची मागणी या बाबानं केली. मात्र यावेळी त्या ठेकेदारानं असमर्थता दर्शवली. शेवटी ही रक्कम 10 लाखांवर आली. कांचनगंगा ठेकेदाराच्या घरात आली. बरेच महिने झाले, पण ठेकेदाराच्या समस्या काही सुटल्या नाहीत. जानेवारी 2024 पासून सुरू झालेलं हे सर्व नाटक परवापर्यंत सुरू होतं. एव्हाना आपली फसवणूक झाल्याचं ठेकेदार गणेश कडव याच्या लक्षात आलं. अखेरीस त्यांनी alibag पोलीस ठाण्यात धाव घेतली. तोपर्यंत त्यांच्याकडून 38 लाख रुपये, नितीन पाटील याच्याकडून 1,29,000 रुपये, विघ्नेश सुर्वे यांच्याकडून 2,25,000 रुपये तसंच एक थार गाडी आणि एक जेसीबी अशी वाहनं या बाबानं पदरात पाडून घेतली होती. अलिबाग पोलीस या प्रकरणी योगेश्वर मोरे, त्याची पत्नी अपूर्वा महेश मोरे तसंच मानसपुत्र मिहीर मांजरेकर उर्फ मिहीर मोरे आणि सागर यशवंत कुंड या चौघांवर गुन्हे दाखल करत तिघांना अटक केली आहे. न्यायालयानं त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावत पुढील तपासासाठी पोलिसांना वेळ दिलाय. या काळात त्यांच्याकडून आणखी किती लोकांची फसवणूक झाली आहे आणि त्यांनी हे पैसे कुठे ठेवलेत याचा तपास पोलीस करत आहेत. महेश मोरे यांना रत्नागिरी आणि चौल दत्त मंदिर येथेही काहीतरी गडबड केल्याची माहिती पुढे आली आहे. तसंच अन्य काही लोकांचीही या मोरे नावाच्या भोंदूबाबानं फसवणूक केल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्या दिशेनं आपला तपास सुरू असल्याची माहिती अलिबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांनी दिली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.